आज बनवणार आहोत सोयाबीन वड्यांची भाजी. तर मी एक वाटी सोयाबीन वड्या घेतल्यात. ते पातेल्यात पाणी ठेवले गरम करायला, त्यात टाकायचं मीठ, सोयाबीन वड्या टाकून घ्यायच्या. एक 5 मिनटं उकळू देऊ. तोपर्यंत इथं टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसण, कोथिंबीरीचा आपण छान पेस्ट तयार करून घेऊया. आणि सोयाबीन वड्या झाल्या उकळल्या 5 मिनटं की ते गरम पाणी काढून त्यात गार पाणी टाकायचे आणि छान अशा घट्ट पिळून घ्यायच्यात त्या वड्या. मग त्या पानचट नाही लागत खायला, त्यात पाणी अजिबात नसलं पाहिजे. ते पातेलं ठेवले मी, त्यात टाकले तेल, सोयाबीन वड्या, थोडंसं मीठ आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे त्याला. आणि त्याच पातेल्यात तेल टाकून बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलाय. कांदा फ्राय झाला की त्यात हळद टाकायची, तयार केलेलं वाटण टाकायचं आहे, हे पण छान फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. नंतर टाकायचं आहे 1 चमचा धना पावडर, 1 चमचा चिकन मसाला, 1 चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आणि इथे मी सोयाबीन वड्या टाकून घेतल्यात. त्यानंतर त्यात टाकायचा आहे गरम मसाला. त्या 1 चमचा चहा पावडर 1.5 ग्लासमध्ये पाण्यामध्ये मी उकळून घेतले आणि ते टाकलं आहे, गाळून टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथे कसुरी मेथी पण टाकली मी, कोथिंबीर, मीठ आणि हे सगळं छान व्यवस्थित एक 5 मिनटं उकळू द्यायचं आहे. अशा प्रकारे हे बघा आपली सोयाबीनची भाजी तयार आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओ.